श्री गणेशाय नमः. ग्रंथ मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक तेवीस. न बोले मना राघवे न काही, जनी वाउगे बोलता सुख नाही. घडीनेघडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. जय जय रघुवीर समर्थ. या आजच्या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला अशी शिकवण देतात आणि मनाला एक प्रकारे ते अशा प्रकारची प्रार्थना करतात की हे मना, तुझ्या अंतःकरणामध्ये त्या रघुरामाच्या शिवाय दुसरा कुठला विषय नको येऊ देऊ. कारण काय की विषयानं माणसाला सोडलेला आहे का? नाहीये. विषयानं माणसाला सोडलेलं नाहीये, पण तरीही तू विषयासक्त होऊ नको, तू सन्मार्गाला लाग. म्हणजे काय की एन केन प्रकारे किमान त्या रामाचा तरी तू भीती बाळग, तो अंतःकरणात त्याच्याबद्दल नेहमी निष्ठा असू दे. त्याचं मी म्हणत नाही की तो निश्चित त्याचं नामस्मरण सदा सर्वदा सर्व काळ तू नको करू, चालेल, जेवढी तुझी उपासना आहे, ज्याप्रमाणे डॉक्टर जेवढं औषध देतो ते तेवढंच घ्यायचं, अतिही घ्यायचं नाही. आणि त्या ईश्वराला तरी काय आवडतं हो, त्याला सुद्धा जीवन आवडतं. रामानं सुद्धा किती मोठा संघर्ष दिला, कुठे दिला, कोणत्या अवस्थेत दिला. वडिलांनी सांगितलं होतं, आईला वचन दिलं होतं, पण ती सुद्धा कोणती आई होती हो, सख्खी आई होती का? पण तिला वचन दिलं होतं की चौदा वर्ष रामाला वनवासात पाठवेल. तुमच्या माझ्यासारखा एखादा असता तर म्हटलं असतं की काय बाबा मी होतो का तिथं, मग खरं कशावरून सांगताय? असा मी आज आजचा कलियुगी माणूस, कलियुगातला माणूस, काय आजचा कलियुगातला माणूस जो अर्वाचीन सभ्यतेच्या नावाखाली जो बरबटलेला आहे, अद्यतन संस्कृतीची काच त्याला बोचतीये, तो काय म्हटलं असता की बाबा तुम्ही जेव्हा वचन दिलं तेव्हा त्याला साक्षीदार कोण, त्याला पुरावेदार कोण? पण रामान तसं केलं का? राम आणि लक्ष्मण हे दोघं वनवासाला निघाले. रामानं सीतामाईला विचारलं सुद्धा नाही तू चालते का म्हणून. पण सीतामाईनं काय सांगितलं की दुःखातही तुझ्यासोबत आणि सुखातही तुझ्यासोबत, म्हणून मी तुझ्यासोबत येते. खऱ्या प्रकारे ती सहधर्मचारिणी होती. काय अर्थ आहे सहधर्मचारिणी या शब्दाचा?
की एखाद्या वेळेस कदाचित पती जर त्याचा स्वधर्म विसरला असेल तर त्याला स्वधर्माची आठवण करून देणं, अथवा तो स्वधर्म आणि तो स्वधर्म कितीही जरी अगदी कष्टार्जित असला, कितीही जरी तो कष्टार्जित असला तरी त्याही काळात पतीची साथ न सोडता त्याला जी खऱ्या अर्थानं साथ देते ना ती त्याची सहधर्मचारिणी. आणि म्हणून माता सीता सुद्धा गेली वनात. मग रामानं जेवढा एवढा संघर्ष दिला तर मग तुला काय संघर्ष सोडून फक्त रामनामाचं जपच घ्यायचंय का बाबा? असे सांगायचंय का संतांना? असे सांगायचंय का रामदास स्वामींना? म्हणजे जीवनापासून परांगमुख जीवनाकडे पाठ फिरवायची का? परांगमुख व्हायचं का जीवनाकडे बघून? नाही नाही नाही, तसं नाही. हा, येता प्रत्येक संकटाला. म्हणून परमपूज्य डॉक्टर रामचंद्र महाराज असं म्हणता, ठेवा ठेव्या रामी विश्वास हा, त्याच्यावरती विश्वास ठेवायचा, त्याच्या चरणांवरती निष्ठा ठेवायची. आणि दुसऱ्या वेळेस ते छान सांगतात, जनी वाउगे बोलता सुख नाही. वाउगे म्हणजे व्यर्थ, व्यर्थपणे बडबड करत असतात. वाचाळ अनभ्यास शास्त्री, काय काही कळत नसतं, कशातलंच कशात कळत नसतं. पण माणूस असा बसला मित्रांमध्ये, काय ते मोदी सरकारने पटकन सैन्य पाठवायचं आणि ते येऊ करायचं आणि तेऊ करायचं आणि ते सरकारने असं कर, अरे सरकार कोणतं असं, यांना कळत तर काही नाही त्याच्यातलं. पण एकदा बसलं की व्यर्थ चर्चा, वाया, फुकट. म्हणून तुझं आयुष्य तू असं वाया नको जाऊ दे. कारण चौऱ्याऐंशी म्हणून समर्थ इथं आपल्याला अशी शिकवण देतात की चौऱ्याऐंशी लक्ष जन्म मिळाल्यानंतर तुला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. आणि या जन्माची सार्थकता कशात आहे? तर जगायचं असं की त्या ईश्वराच्याही डोळ्यात पाणी आलं पाहिजे असं जगायचं, असं पुरुषार्थ करायचं. त्या रामाला असा भ्याड मनुष्य आवडेल का? अरे ज्यांना संघर्ष दिला, जिथं माणसांची साथ नव्हती तिथं वानरांना घेऊन गेले आणि तिथं संघर्ष केला. असा आमचा कोदंडधारी असलेला श्रीराम, त्यांना संघर्ष दिला, त्याला आवडेल का तो असं बसलेला शांत? नाही आवडणार. आणि म्हणून तिसऱ्या व्यक्ती सांगता, घडीनेघडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. आता याच्यातून अनेक अर्थ निघतात. पहिला अर्थ समर्थांना कदाचित असं सांगायचंय की जोपर्यंत तुझं वय आहे तोपर्यंत तू एखादा अनुष्ठान कर, किंवा नित्य अशी मनाला सवय लावून घे की मी किमान दहा मिनिटं तरी माझ्या रामनामाचं मी नामस्मरण करेल, किमान दहा मिनिटं. पण त्याच्यात नित्यता असली पाहिजे, त्याच्यात सातत्य असलं पाहिजे. जसं दररोज सकाळी उठल्यानंतर आम्ही झोपेतून उठल्यावर सगळ्यात पहिले काय लागतं आम्हाला? ब्रश झाल्यानंतर चहा.
चहा नसली तर दिवसाची सुरुवात आमची होत नाही. तसं स्नान झालं की फक्त दहा मिनिटं एक रामनामाचा जप, काहीही म्हणा, कुठलाही म्हणा तुम्ही जप, श्रीराम जयराम जय जय राम म्हणा, अथवा मनाचे श्लोक वाचा, अथवा रामरक्षा स्तोत्र वाचा, अथवा काहीही वाचा, हनुमान चालीसा का वाचना, पण नित्य वाचन करत चला. कारण रामदास स्वामी तर सांगतात ना, घडीनेघडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडून पाहतो. एक एक क्षण आपल्या आयुष्यातला असं निघून जातो, भुर्रकन उडून जातो एक एक क्षण, काही समजत नाही नेमकी काय चाललं ते. आणि मग शेवटी असं होतं की सगळं संपलं की मग त्यावेळेस माणसाच्या मग मरण काळ जेव्हा जवळ येतो, अंतकाळ जेव्हा येतो, तेव्हा मग असं वाटतं की अरे आता मला कोण वाचवेल. आणि म्हणून रामदास स्वामी आपल्याला स्पष्टपणे इथं असं सांगू इच्छितात की जोपर्यंत तुझ्या शरीरामध्ये सामर्थ्य आहे, ईश्वराचं नाव घ्यायला सुद्धा शारीरिक आणि मानसिक सामर्थ्य असावं लागतं. किती मोठं रामदास स्वामींनी चौदा कोटी रामनामाचा जप केला, किती त्रास झाला असेल त्यांना, पण त्यांनी केला की नाही तो? कधी केला त्यांनी? तरुणपणात. म्हणून आजही वेळ गेलेली नाहीये, आजपासनं तुम्ही रामनामाला सुरुवात करा. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की यावेळेस आपल्याला जेव्हा आम्ही वेदांचा, पुराणांचा आम्ही जेव्हा अभ्यास करतो तेव्हा असं म्हणतात की अंतसमयी जी वासना असेल आणि म्हणून वासनेच्या संगे जन्म घेणे लागे, तसा आम्हाला पुढचा जन्म मिळत असतो. पण हे अजून शास्त्राला सिद्ध व्हायचंय, हे सिद्ध करायचंय अजून की त्यावेळेस जशी वासना असेल तसा प्रकारचा पुढचा जन्म मिळतो. आणि म्हणून किमान शेवटच्या क्षणी तरी आयुष्यभर एवढं पुण्य करून ठेवावं की किमान शेवटच्या समय तरी तुझं नाव ईश्वरा मनात यावं, तुझं नाव मुखात यावं, तुझं नाव मनात यावं. हेच समर्थांना ते सांगायचे. सद्गुरु कृपेनं जेवढं सुचलं तेवढं मी मांडण्याचा प्रयत्न केला. जे बरोबर असेल ती सद्गुरूंची कृपा, जर चूक असेल तर माझ्या अभ्यासाचा कमीपणा. बोला जय जय रघुवीर समर्थ.